सिन्नर तालुक्यातील रामपूर पवारवाडी येथील एक्केचाळीस वर्षीय पुरुषाचा डोक्यात वार व मारहाण करून खून केल्याची घटना उघडकीस आली आहे. तालुक्यातील शहा पंचाळे रस्त्यावर पंचाळे शिवारात शाळेजवळ हा मृतदेह आढळून आला. या प्रकरणी एमआयडीसी पोलीस ठाण्यात अज्ञात मारेकऱ्यांच्या विरोधात पळवून नेऊन मारहाण करून खून केल्याप्रकरणी गुन्हा नोंदविण्यात आला आहे. रवींद्र बबन जाधव वय एक्केचाळीस वर्ष, राहणार रामपूर पवारवाडी, तालुका सिन्नर असे मृताचे नाव आहे. जाधव शनिवारपासून बेपत्ता होते. जाधव घरी न परतल्याने नातेवाईकांकडून त्यांचा शोध घेण्याचा प्रयत्न केलाय. मंगळवारी सायंकाळी सव्वा सात वाजेच्या सुमारास जाधव हे पंचाळे शिवारातील गडाख पब्लिक स्कूलजवळ बेशुद्ध अवस्थेत मिळून आले. नातेवाईकांनी त्यांना ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले असता डॉक्टरांनी त्यांना तपासून मृत घोषित केले. मयत रवींद्र जाधव यांच्या डोक्यात वार केल्याचे व मारहाण झाल्याचे प्राथमिक तपासात दिसून आले. त्यानंतर नाशिकच्या जिल्हा रुग्णालयात शवविच्छेदन करण्यात आले. या प्रकरणी सीताराम गव्हाणे यांनी दिलेल्या फिर्यादीत अज्ञात मारेकऱ्याच्या विरोधात एमआयडीसी पोलिसांनी खुनाचा गुन्हा दाखल केलाय. जाधव यांना अज्ञात व्यक्तीने अज्ञात कारणासाठी पळवून नेऊन मारहाण करीत त्यांना ठार मारल्याचे फिर्यादीत म्हटले आहे.